आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पलूस परिसराचा कायापालट करण्यासाठी विकासाची गॅरंटी देणाऱ्या संग्राम देशमुख यांना निवडून द्या, असे आवाहन ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांनी केले. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी पलूस शहर परिसरात विविध ठिकाणी बैठका घेतल्या. यावेळी अपर्णाताई देशमुख बोलत होत्या. अपर्णाताई देशमुख म्हणाले, काँग्रेसच्या प्रतिनिधींनी पलूस परिसराच्या विकासाकडे दुर्लक्ष केले, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कित्येक वर्ष सत्तेत असणारी माणसं पलूस शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत. संग्राम देशमुख यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना हजारो कोटींची विकास कामे केली. आता पलूस परिसराचा विकास करण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांना निवडून द्या, असे आवाहन केले. Bureau report, 7 Star News.